हॅलो गाईज, welcome to आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला दाखवतात, आम्ही आलो खेळाय. आम्हाला सोडले मध्येच बेंच. आम्ही आता बॉलिंग, मी बॉलिंग करतो बेंच. बघा, याला बॉल बी आणता येत नाही आणि म्हणे मला खेळायचं, मला खेळायचं का नाही काय नाही. बेन खेळता येईना, अंगण वाकडे बेन की टांगी. बघा, आज सगळे खेळतात. वा भाऊ वा, काय बॉलिंग आहे!
दे, मी रेकॉर्ड करतो तुला. जा पळ बसणाऱ्या. अबे, त्याच्या जातीचे.
दुकानात आहे.
ही नवीन बॅट आणलेली फक्त खेळण्यासाठी.
हा हा. कोणची काय माहित नाही भाऊ. हा.
एकटेच बसायचं जेवायला.
हा.
असं ये
डॉन माणसं बघा, डॉन माणसं. कपाळाला.
माझा बोचा शिळा करून टाकला.
मित्रांनो, हे बघा, नवीन माणूस याड झालाय आमच्या आता टीम मध्ये. भांडण झाले हो ना, येऊ याला पहिला पुढे पाडणार.
ए, गर्दी रे.
गर्दी बिर्दी आपल्यासाठी सगळं माफी.
इथंच खेळायचंय.
नाही नाही, वाढवा हा.
लेक्चर लेक्चर बुडून खेळायला चालले आता.
रेकॉर्ड झालं का त्यात बघ.
हा.
नाही तर.
लेक्चर बुडून खेळायला चाललेले.
बॉल असता.
बॉल लय जोरात बसलेला आहे पण.
हा.
कसं, कोणी कोणी बॉल मारला तुला?
हो, यांनी जातीच त्यांनी.
कोणी?
लाईक करा, शेअर करा, subscribe करा.
बाड.
इकडे दाखवायचं तर मित्र, अरे घे घे माणसं घेतो.
धर ना मग.
मित्रांनो.
कसं वाटतंय रे? शेकला माझा आता तुझा बोचा शिळा.
बेन की टांग पाहायला काय झालं माझ्या?
चप्पल बघ, 500 रुपये.
हे बघा चप्पल. ए यार, कसं काढायचं चाललंय?
बाथरूम पाडले आमचं नवीन माणसं.
मनीष काळे, मनीष काळे ना, बरं का? मग विषय काय, तुम्हाला बॉल फेकला ना बाई. मनीष काळे काय काय लागला मला माहितीच नाही. हा, लागला चढाय, मी लागलो चढाय, मी चढायला लागलो तेव्हा मी म्हणलं बरं भेट बरं मग नाही का चाल.
ए, अरे वा वा, ए, इथं विकेट बनलेले, एकदम क्वालिटी, एकदम क्वालिटी. कसं वाटतंय तुमची विकेट पडून?
मला वाटलं टेम्पो, अरे मी टेम्पो इथं मागं ठेवलं होतं, तुम्ही कुठं ठेवलं त्यांचं?
काय वाटतं तुम्हाला? अरे डायरेक्ट परफेक्ट विकेटचा ब्लॉग आला माहितीये का? ए, मस्त रे मस्त.
अरे अरे जा खाली, जा खाली, जा खाली. येडा भाई, पडले.
अरे ब्लॉग लई भारी झाला पण.
लय भारी शॉट भेटला तुला. आता एक नंबर आहे यांच्यात.
अरे डायरेक्ट विकेटचा ब्लॉग आला माहितीये का?
अरे मग टेम्पो मागं ठेवलं, मला अंदाज नाही आला. जाऊ दे मित्रांनो, परतच्या वेळेस
डायरेक्ट दांड्या गोल कार्यक्रम होता इथं.
दांड्या माझ्याकडून उडल्यात, यांच्या बापाला उडल्या दांड्या.
ते स्वतःवरून उडून घेतलं हा.
ना टेम्पो लागला.
टेम्प लागला, टेम्प.
एक नंबर बॅटिंग चालली मित्रांनो, एक नंबर. 7 रन झाला, 7 8 8, सॉरी 8
आटे.
किती ओव्हरींमध्ये?
8, एक दुसऱ्या ओव्हरीत 8 रन.
2 ओव्हरीत 8 रन झाले इथं.
नाही नाही, दीड ओव्हरी. छक्का वाचला.
छक्का. इथं लय लयच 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 वाचले डायरेक्ट इथं.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
मग मी काय बोललो का तुला?
फेकतोय, आणखी फेकणार आहे, आणखी फेकणार आहे.
लय लय वाचलेले.
लय वाचलाय. हो, गेला गेला, पळ.
गेला इथं.
ए, दोन, दोन. ए, पळ, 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 पळ.
अरे पुरा बेकार आहे, पुरा बेकार आहे.
एक नंबर आहे, एक नंबर. ए, पळ, पळ.
अरे नुसता वरवर उचलताय बघ, नुसतं वरवर उचलताय बघ ते. इथं नोरान आहे.
धारण धारण.
दार नाही, दार नाही. कुठला? आपलं नाही, मग असं कोण दार?
ओ इथं विकेट, इथं नुसतं विकेटचे ब्लॉक पडताय.
दुःख आलं रे.
काय
जाऊ दे मित्रांनो, माझं दुःख मी समजू शकतो.
माझ्या टायमाला कसं काय उठलं नाही रे?
कसं कसं वाटलं विकेट पडून?
दुःख होतं आता.
दुःख होतंय, लयच दुःख झालं वाटतं.
जाऊ द्या भाऊ, भारी खेळा, 2 रन काढून दिला आम्हाला.
आता याची विकेट पाहू आपण.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
परत परत परत, ए परत लाईक
ए भाऊ, वा तो बघ, शेअर त्याला झूम करून दाखव.
अँड सबस्क्राईब.
एकाला दोन नाही का?
तो बघ आमचा दिल गेला.
हा दिल जला आशिक.
वय भाय, वय भाय, पळ.
अ मास्तर आहे.
एक नंबर, एक नंबर.
फोर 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 आहे.
घे घे घे.
काय झालं बाय?
नाही गेला चौकार, चौकार, चौकार.
चौका. इथं चौकार गेलाय.
कोण बसला गेला? पुढे
एक गोष्ट का 7 बॉल लागले तुम्ही.
आपली वर आहे ना.
अरे इथं डायरेक्ट 2 विकेटचे ब्लॉक एकदम परफेक्ट आले. <laughs> याचे दांडे गोल कार्यक्रम होता.
आला रे, आला. अ, फेकी आला.
आता इथं तुम्ही फेकी बॉल बघणार आहे. फेकला बॉल.
ए, नको ना, टेम्पो तर कमी पडला पाहिजे.
ए विकेट, ए विकेटचा ब्लॉक काढायचा सारखा बाजूला. विकेट येणार आहे आता.
ओय, पळ. ओय, दोन के दोन. दोन के रे.
<laughs>
इथं फेकून देणार चल पाय.
अंदर बॅट चालायला लागली. हा, काय झालं? हा? काय आता?
कुठे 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 बी बॅट चालते हा?
आज पैसे द्यायचे. आज इथं बॅट चालायला लागली.
दांडे गेले.
एक नंबर क्रिकेट चाललंय मित्रांनो.
अरे, असंच गेलं ते. तू बॉल नाही गेला, फक्त बॅटने गेला ते.
इथं लय भारी क्रिकेट चालू आहे, बोला काहीतरी. अरे
काय मित्रांनो, आता बघा चाललंय. आता थोडं खेळणार आहे मी, लय नाही, 4:30 पर्यंत खेळणार आहे. त्याला बी जायचं दुकानावर, त्याचं पोरगं जाणार घरी.
धर.
बंद कर. अशा प्रकारे मित्रांनो हरायचे गती आले आता. हे बघा तोंड बघा यांचे, हरायला लागले आता. यांची बॅटिंग चालली. याच्याच वर आमची मॅच. काय सांगू मित्रांनो तुम्हाला, बघा योगा यो बे तुम्हाला हात वर करून बसलाय. काय आता चला, खेळ आहे, हार जीत तर होणारच आहे. ए, निऱ्या टाक जाय निऱ्या. अरे निऱ्या, ए निऱ्या, अरे त्या महाराजला म्हणा बास रे दाद्या, घरी जा आता मग बोल. आमच्यात नाही खेळत असा, दुसऱ्यांच्यात म्हणलं की मग खेळ. गेला, जिंकलो. चला बाय बाय मित्रांनो, ब्लॉगचा एंड इथं आता मैदानात करतो. नको नको, ब्लॉगचा एंड.
किती वाजले?
Bye bye, सबस्क्राईब करा.
यांची बाय बाय, सबस्क्राईब करा. आता उद्या, उद्या नाही, उद्या मी चाललो.
हा, उद्या येऊ नाही, उद्या दुपारनंतर नाही येऊ, उद्या आम्हीच खेळणार आहे.
तर
कधी जाणार आहे?
दोन लेक्चर करून.
बाय बाय. आता ह्यो ब्लॉग माझ्यामध्ये उशिराच पडणार आहे, कारण का आज ब्लॉगच आला नाही.
पहिले मग कशाला येतो? दोन लेक्चर साठी तर.
बाय बाय. हो, ही चिठ्ठी आमचं. Bye bye.
दोन लेक्चर.